सो नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता नवरात्र आली, आज आपण ब्लॉग बनवत आहे खूप दिवसांनी. इकडे आपली पोरं वर्गणी गोळा करायला आलेत. आता खालती मांडव वगैरे टाकले. लेट ब्लॉग सुरू केला खूप. इकडे इथं वगैरे.
घ्या घ्या मोहित मोहित काय स्वतः मोहित.
इकडे सहन का
नमस्कार.
नमस्ते.
मित्रांनो, आमची पोरं खूप डेंजर आहेत. व्ह्यू बघा मित्रांनो, इथं कसा भारी व्ह्यू.
नहीं है, बिल्कुल भी नहीं है भरोसा.
कौन है ये लोग?
उपाध्यक्ष द्यावा द्यावा द्यावा. गेल्या वर्षी चालू द्या.
जेवायला बसलं का?
नाही, चालू चालू द्या. अ, बापरे दादा, टीप लागली आम्हाला, टीप लागली. तारीख तारीख आहे, तारीख.
सो मित्रांनो, आता अर्धी वर्गणी गोळा केली, आता आम्ही चाललोय खालती. फुल कालू मंडप वगैरे टाकले. बावीस तारखेला आपल्या देवी बसणार आहे. आता आपण वर्गणी गोळा करायला आलो. खाली आपला मंडप आहे.
ए मोहित एक हजार रुपये बोललेला आहे.
मित्रांनो, हा बघा आपला मंडप असं आहे. आणि पोरं आली आहेत आपली खालती. आणि मित्रांनो, इथं बघा आपला इथं गेलेला पुण्याला, तर आता तो आलेला आहे, तिकडे कामाला लागला. इथं बघा आलाय आता पुण्यावरून वर्गणी वगैरे, म्हणजे दोन दिवस सुट्टी होती म्हणून आलाय तो. सबस्क्राईब करा जो कोण नवीन असेल, लवकर लवकर ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
कॅमेऱ्यावर लावला.
इथं कोण आहे रे?
अरमान, अरमान, आम्हाला.
दोनशे
लागला इथं.
काय ताई?
मुल्ला.
नवरात्रीची वर्गणी.
मागे बघ, ब्लॉग चालू आहे ग बस.
टीव्ही बंद कर पहिले, टीव्ही बंद कर कर टीव्ही बंद.
दात दाखव, दात दात दाखव, दात दात दाखव.
अगं युट्यूबला दिसशील, युट्यूबला फेमस होशील.
फेमस असेल, फेमस. अबे ब्लॉगर आहे, ब्लॉगर. दात घे, दात घे.
व्ह्यू बघा मित्रांनो, आपल्या इथं गाडी, ती बघा आपली गाडी तिकडं, आपलं हा बघा आपलं घर आहे तिकडं. हा एक बाबा ऐकत नाही.
मला लहानपणी माती खातास
गजब बेइज्जती है।
ना, खरा वाटत तुला लहानपणी माती खावत बाजूला खरा वाटतोय. काय का होतो?
तू पैसे मत फक्त पाचशे एकावन्न, दोनशे एक, दोनशे एक,
पैसा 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 नुसता पैसा.
पन्नास, शंभर,
नुसता पैसा.
ए तिथं जायचं एक ठिकाणी
पाचशे एक, हम्म,
पाचशे एक ना?
समोसा इडली मध्ये नंतर या बोलला जेवण जेवण जाणार होता ना, जेवण झालं हे जायचं माझं जेवण झालं.
दोनशे, पाचशे, दोनशे, अकराशे,
ए ऋषा, ए ऋषा.
तीनशे,
एक दोन तीन चार पाच, ठीक आहे, तीन हजार झाले.
एकशे एक्कावन्न, पाचशे एक, पाचशे एक.
तुझ्याकडे पैसे नाही ए हो ना, जरा धीर घे ना मग, जरा आजारी आहेस ना, आजारी आहेस ना.
आणि घरी द्यायला सांगितले, जाऊन घरी द्यायला सांगितले. ए नाही नाही, थांब, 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 थांब. ए एक मिनिट थांब.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले.
हिशोब नाही. हा ती पावती पाठवा लागेल ना भाई.
पैसे लागले म्हणताय.
अरे बस कर भाई, ओ पागल कर दिया, पीछा छोड़ दे मेरा.
सतरा नऊ दोन हजार पंचवीस.
काय तो मला त्याचा राग आला तुझ्याचा.
कॅसेट अडकली, कॅसेट अडकली.
तुझ्याचा मला राग आला.
साडेतीन हजार पन्नास रुपये. तो एक बिल्डिंग राहिली तिथे.
जेवण झाल्यानंतर बोलायला येतो.
साडेतीन हजार पन्नास रुपये. साडेतीन हजार पन्नास, तीन हजार
तीन हजार पाचशे पन्नास
तीन हजार
पन्नास बोलले.
बोल ना.
पाचशे पन्नास बोल ना, साडेचार पन्नास कुठं बोल म्हणून तुला कुठं नेत
साडेतीन हजार पन्नास,
तीन हजार पाचशे पन्नास बोल.
नाही, हेच कारण आहे तुला कुठं न न्यायचं, समजलं का?
साडेतीन हजार पन्नास.
पाचशे पन्नास
साडेतीन हजार पन्नास इकडे इकडे.
काय काय?
साडेतीन हजार पन्नास बोलणारा माणूस.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सो मित्रांनो, आता मी आलोय वर्गणी वगैरे गोळा करून इकडे. इथं काय पोरं गेली घरी. पोरं डेंजर आहेत मित्रांनो, आमची नाद नाही. चला, ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करू नका. ब्लॉग छोटा झाला, सबस्क्राईब करा. Bye bye.